नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Gk News या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. रविवारी मंत्रिमंडळाचा विस्तार झाला. या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये एकूण तेहतीस कॅबिनेट तर सहा राज्यमंत्र्यांनी शपथ घेतली. यामध्ये भाजपचे एकोणीस, राष्ट्रवादी राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या नऊ तर शिवसेना शिंदे गटाच्या अकरा मंत्र्यांचा समावेश आहे. नव्या मंत्रिमंडळात अनेक नवीन चेहऱ्यांना संधी देण्यात आली आहे तर काही अनुभवी नेत्यांना डच्चू देण्यात आला आहे. यामध्ये छगन भुजबळ यांचा देखील समावेश आहे. छगन भुजबळ यांना मंत्रिपद न मिळाल्याने त्यांचे कार्यकर्ते नाराज आहेत. त्यांनी नाशिकमध्ये मोठे आंदोलन केले तर जालन्यात देखील आंदोलन करण्यात आलं. छगन भुजबळ यांनी देखील आपली नाराजी जाहीरपणे व्यक्त केली आहे. मी नाराज असल्याचं छगन भुजबळ यांनी म्हटलं आहे. मी एक सामान्य कार्यकर्ता आहे, त्यामुळे मला डावललं काय आणि फेकलं काय, कितींदा मंत्रिपद आलं आणि गेलं, पण छगन भुजबळ संपला नाही असं म्हणत त्यांनी आपली नाराजी व्यक्त केली आहे. यावेळी बोलताना त्यांनी असं देखील म्हटलं की मला मनोज जरांगे पाटील यांना अंगावर घेतल्याचं बक्षीस मिळालं आहे. दरम्यान आता भुजबळ यांचं मंत्रिपद हुकल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांची पहिली प्रतिक्रिया समोर आली आहे. छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात का घेतलं नाही हा आमचा प्रश्न नाही. मराठा आरक्षणाच्या मारेकऱ्याचं आम्हाला काही देणं घेणं नाही असं म्हणत मनोज जरांगे पाटील यांनी छगन भुजबळ यांच्यावर फार बोलणं टाळलं आहे. सरकारने या हिवाळी अधिवेशनात मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी काढावा असं आवाहन करत सरकार या अधिवेशनात मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी काढेल अशी अपेक्षाही जरांगे यांनी यावेळी व्यक्त केली आहे. देवेंद्र फडणवीस यांनी बोलल्याप्रमाणे मराठा आरक्षण दिलं पाहिजे अशी मागणी देखील यावेळी जरांगे पाटील यांनी केली आहे. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावं यासाठी मोठा लढा उभारला आहे. मात्र दुसरीकडे मराठा समाजाला आरक्षण न मिळावं प आरक्षण मिळावं पण ते ओबीसीमधून नको अशी छगन भुजबळ यांची भूमिका आहे. यावरून अनेकदा हे दोन्ही नेते समोरासमोर आले आहेत. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या Gk News या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.